दूधगंगा नदीच्या पुरात दोन म्हशींचा बुडून मृत्यू. राधानगरी तालुक्यातील पनोरी येथील घटना, शेतकऱ्याचे दीड लाखाचे नुकसान. राधानगरी तालुक्यातील पनोरी येथील गरीब शेतकऱ्याच्या म्हशी दूधगंगा नदीमध्ये पाणी पाजण्यासाठी गेले असता पुराच्या पाण्यामध्ये वाहून गेल्याने त्या दोन म्हशी बुडून मृत्यू झाल्याची घटना नुकतीच घडली आहे. त्यामुळे गरीब शेतकऱ्याचं दीड लाखाचं नुकसान झाले.
याबाबत अधिक माहिती अशी की पनोरी येथील श्रीमती शांताबाई तुकाराम रावण यांच्या दोन म्हैशी जावई शिवाजी पांडुरंग रानमाळे हे पाणी पाजण्यासाठी गावाशेजारी असणाऱ्या दूधगंगा नदीमध्ये घेऊन गेले होते. त्यावेळी दोन म्हशी पाण्यामध्ये बुडून वाहून गेल्याने मृत्यू झाला. यावेळी दूधगंगा नदीतून ग्रामपंचायतचे सरपंच, सदस्य, कार्यकर्ते यांनी दोरीला बांधून या म्हशींना बाहेर काढल्या. दोन म्हशी दगावल्याने गरीब शेतकऱ्याचे सुमारे दीड लाखाचं नुकसान झालं. या संदर्भात गोकुळ कार्यालयाला कळवून त्यांचा पंचनामा गोकुळच्या अधिकारी यांनी केला. लवकरात लवकर नुकसान भरपाई देण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचे गोकुळच्या अधिकाऱ्यांनी यावेळी सांगितलं आहे. महानकार्य न्यूजसाठी विजय बकरे, राधानगरी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.